गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या युट्यूब मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे माय विजय नवोदय ऍडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपला पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा शिष्यवृत्ती मंथन बीटीएस एमटीएस इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये येत असतात आणि त्यांचा अधिकाधिक सराव व्हावा या उद्देशाने आपण या ठिकाणी जास्तीत जास्त उतारे त्यांचा सराव आपण या ठिकाणी करत आहोत विद्यार्थी मित्रांनो आज आपण उतारा क्रमांक एकशे एकवीस आणि एकशे बावीस असे दोन उतारे पाहणार आहोत माझा आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा ओके okay, चला विद्यार्थी मित्रांनो सर काय म्हणता येस ओके काकडे पवार आयुष खाडे ठीक आहे एकाने यस म्हटलं तरी चालतं आपल्याला फक्त आवाज चेक करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो दोन उतारे आपण घेणार आहोत त्यामुळे थोडस वेगाने घेऊया हा व्हिडिओ ब्लर दिसत असेल अंधुक दिसत असेल तर ते त्याची व्हिडिओची क्वालिटी वाढवा चला नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडूया प्रश्न पहिला तुमच्या समोर हे प्रश्नाने पर्याय डोक्यात ठेवा जेणेकरून तुम्हाला उतारा वाचते वेळी या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहेत मित्रांनो पृथ्वीवर दिन व रात्रचा कालावधी सारखा नसतो कारण पर्याय ए पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे बी भारतीय ऋतूमुळे सी पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिवलनामुळे पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपण नंतर निवडणार आहोतच तत्पूर्वी फक्त प्रश्न पर्याय वाचूया प्रश्न दुसरा दक्षिण गोलार्धात रात्रमान केव्हा जास्त असते पर्याय ए पहा दक्षिण गोलार्धात असं विचारलेलं आहे पर्याय ए तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च बी बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर सी जेव्हा दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो आणि डी बावीस सप्टेंबर ते तेवीस मार्च विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न तुमच्या समोर पुढील पैकी अयोग्य विधान ओळखा म्हणजे चुकीचं विधान ओळखायचं आपल्याला पर्याय ए उत्तर गोलार्धात जेव्हा रात्रमान जास्त असते तेव्हा जे तेथे हिवाळा असतो बी तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते सी बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात रात्रमान कमी असते आणि पर्याय क्रमांक डी बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो योग्य उत्तर आपल्याला उतारा वाचल्यानंतर कळणार आहे प्रश्न पुढच्या तुमच्यासमोर भारतात मुख्य ऋतू किती आहेत पर्याय ए चार पाच सहा तीन उतारामध्ये काय सांगितले महत्वाचं असतं आणि म्हणून शेवटचा प्रश्न तुमच्यासमोर भारतात ऋतुमानाशी निगडीत पुढीलपैकी कोणती गोष्ट केली जात नाही पर्याय ए सण उत्सव साजरे करणे बी मासेमारी करणे सी विविध गाणे म्हणणे आणि डी विविध खेळ खेळणे योग्य उत्तर निवडण्यापूर्वी आता विद्यार्थी मित्रांनो आपण या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया त्यानंतर मग उतार आपण उताराखालील प्रश्न प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोत उतारा क्रमांक हा एकशे एकविसावा आहे मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा पृथ्वीवर दिन व रात्रीचा कालावधी सारखा नसतो म्हणजे दिवस रात्रसारखे नसते हे आपलं सर्वांनाच माहित आहे पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे हा फरक होतो लक्षात ठेवा परिवलन आणि परिभ्रमण यामध्ये फरक आहे आणि परिभ्रमणामुळे हा फरक असतो असं या ठिकाणी म्हटलेला आहे बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात दिनमान जास्त असते म्हणजे दिन दिवस मोठा असतो कुठे उत्तर गोलार्धामध्ये किंवा बावीस मार्च तेवीस पहा एक भूगोलाचा उतारा या ठिकाणी घेतलेला आहे म्हणजे दिन मोठा असतो दिवस मोठा असतो त्यामुळे तेथे उष्णता जास्त असते पहा त्या ठिकाणी उष्णता जास्त असते म्हणून या काळात उत्तर गोलार्धात उन्हाळा असतो किंवा तेवीस बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळामध्ये उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा असतो कारण दिनमान मोठे असते आणि उष्णता जास्त असते याच काळात म्हणजे कोणत्या बावीस मार्च तेवीस सप्टेंबर याच काळात दक्षिण गोलार्धात मात्र रात्रमान जास्त असते म्हणजे रात्र मोठी असते तिकडे दिवस मोठा इकडे रात्र मोठी म्हणजे रात्र मोठी असते त्यामुळे त्या भागात उष्णता कमी असते म्हणजे रात्री उष्णता कमी राहते त्यामुळे दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो उत्तर गोलार्धात जेव्हा उन्हाळा तेव्हा दक्षिण गोलार्धात हिवाळा दक्षिण गोलार्धात जेव्हा उन्हाळा तेव्हा उत्तर गोलार्धात हिवाळा पुढे जाऊया तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च आता उलट या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते ouais. त्यामुळे तिथे उष्णता जास्त मिळते म्हणून या काळात दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो किंवा तेवीस सप्टेंबर पासून ते बावीस मार्च पर्यंत उन्हाळा असतो आणि बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर हिवाळा रात्रमान कमी जास्त असते म्हणून म्हणून या काळात दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो याच काळात उत्तर गोलार्धात मात्र रात्रमान जास्त असते त्यामुळे या भागात उष्णता कमी प्रमाणात मिळते परिणामी उत्तर गोलार्धात हिवाळा असतो वरील तारखांमध्ये लक्षात ठेवा लीप वर्षामुळे लीप वर्ष ज्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणतीस दिवस असतात त्याला लीप वर्ष म्हणतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे लीप वर्षामुळे फरक पडू शकतो भारतात प्रामुख्याने उन्हाळा पावसाळा हिवाळा हे मुख्य ऋतू मानतात तसे आपण वर्षभरात वसंत ग्रीष्म वर्षा शरद हेमंत शिशिर असेही ऋतू मानतो परंतु मुख्य ऋतू हे मानले जातात असे सहा ऋतूंचे चक्र असते आपण हे सहा ऋतू मांडतो परंतु मुख्य ऋतू विचारलेले आहे आपल्या देशात ऋतुमानाशी रु, निगडीत सण उत्सव साजरे केले जातात आपल्या देशामध्ये त्या ऋतुमानानुसार सण असतात हे आपल्या सर्वांना माहित आहे विविध गाणी म्हटली जातात आणि खेळही खेळले जातात अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण आता प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत थोडस वेगाने घेऊया क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा प्रश्न पहिला पृथ्वीवर दिन व रात्र चा कालावधी सारखा नसतो कारण पर्याय ए पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे बी भारतीय ऋतुमानामुळे सी भारत पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिवलनामुळे आणि डी पृथ्वीचा आस कललेला असल्यामुळे व पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे मानसी समृद्धी लिंगसे स्वरा स्वराज्ञ भगत वृत्ती श्र श्रावणी प्राची सार्थक व्हेरी गुड सुर पूर्वा राज शिवम श्रेष्ठा रुद्र युवराज कल्याणी नयनेश ने, ने, व्हेरी गुड राधिका रोहित गौरव अक्षदा राज शिवप्रसाद अथर्व आनंद तनिष्का मान तनिष्कान लक्षाती नाव ना। चला तनिष्का लिंगसे अजून कम इतर इमोजी नको बेटा चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे कारण पृथ्वीवर दिन रा, व रात्र दिवस व रात्र त्यांचा कालावधी सारखा नसतो कारण सांगितलेला आहे पुतयामध्ये पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे काय नाही भारतीय ऋतुमानामुळे नाही पृथ्वीचा आस करलेला असल्यामुळे पृथ्वीच्या परिवलनामुळे नाही तर परिभ्रमणामुळे दोन्ही पर्याय जवळपास सारखे वाटतात म्हणून आपण अगोदर जो पर्याय वाचतो तोच निवडतो परंतु चारही पर्याय काळजीपूर्वक वाचले पाहिजेत आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर तुम्ही निवडलेला आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर प्रश्न दुसरा दक्षिण गोलार्धात रात्रमान केव्हा जास्त असते पर्याय ए दक्षिण गोलार्धात विचारलेला आहे तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर जेव्हा दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो आणि पर्याय डी बावीस सप्टेंबर ते तेवीस मार्च योग्य उत्तर निवडायचंय रात्रमान केव्हा जास्त असते म्हणजे जेव्हा हिवाळा दक्षिण गोलार्धात हिवाळा केव्हा असतो बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए बी म्हणत आहेत बघूया ओके स्वरा तनिष्का आर्यन स्वराज्ञ सुरनर ईश्वरी व्हेरी गुड बेटा चला अक्षदा राधिका राज शहाजी माळी गुंजन ओके काही विद्यार्थी नवीन पण आहेत तेजश्री अथर्व आनंद भाग्यश्री सानप नृपेंद्र शिवप्रसाद आर्यन समृद्धी मानसी प्राची रुद्र शिवम चौरे ओके वरद समर्थ गायकवाड नाव चला बरेच विद्यार्थी ए आणि डी मध्ये कंपनी अनुष बी म्हणत आहे विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा आपण उतार्याकडे जाऊया ओके पहा बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात उत्तर गोलार्धात दिनमान जास्त असते म्हणजे उत्तर गोलार्धात काय असतो उन्हाळा असतो त्याच कालावधीमध्ये म्हणजे बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये दक्षिण गोलार्धात रात्रमान जास्त असते म्हणजे हिवाळा असतो म्हणून बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर हे उत्तर अगदी बरोबर आहे बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर कुठे आहे पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे लक्षात ठेवा पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे पर्यायक्रमांक डी मध्ये काय आहे बावीस सप्टेंबर दिलेला आहे ते तेवीस मार्च आहे परंतु बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धामध्ये रात्रमान जे असत असते म्हणून त्या ठिकाणी हिवाळा असतो पर्याय क्रमांक बी <coughs> सॉरी पुढचा प्रश्न तुमच्या समोर थोडस छोट करतो पर्याय मोठे आहेत पुढीलपैकी अयोग्य विधान ओळखा म्हणजे चुकीचं विधान विचारलेलं आहे पर्याय ए उत्तर गोलार्धात काळजीपूर्वक उत्तर गोलार्धात जेव्हा रात्रमान जास्त असते तेव्हा तेथे हिवाळा असतो बी तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते सी बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात रात्रमान जास्त असते आणि डी बावीस मार्च तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो okay. ओके चुकीचा पर्याय ओळखायचाय युवराज बी म्हणत आहे गुंजन बी म्हणत आहे अनुज बी म्हणत आहे प्रश्न क्रमांक तीन सुरनर सी म्हणत आहे त्याला भाग्यश्री बी म्हणत आहे सार्थक तेजश्री क्वेश्चन नंबर टाका आर्यन श्रीकर तृप्ती मानसी ओके okay, नृपेंद्र तनिष्का श्रावणी शिवम समर्थ अक्षदा व्हेरी गुड अनन्या रिद्धी गौरव रेणुका सागर कल्याणी व्हेरी गुड बेटा चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत कोणी सी म्हणत आहे चुकीचा पर्याय निवडायचा आहे आपल्याला आता चुकीचा म्हणजे बाकीचे सर्व तीन पर्याय बरोबर असणार आहेत एक चुकीचा आहे बरोबर कोणते पर्याय आहेत ते पाहूया उत्तर गो गोलार्धात जेव्हा रात्रमान जास्त असते तेव्हा हिवाळा असतो हे बरोबर आहे त्यानंतर तेवीस सप्टेंबर बावीस ते तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमानच जास्त असते असं विचारलेलं आहे पहा एकदा परत उतार्यामध्ये दिनमान केव्हा जास्त असते तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते म्हणजे उन्हाळा असतो हे पण हा पण पर्याय बरोबर आहे का तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धात दिनमान जास्त असते म्हणजे हे पण बरोबर आहे म्हणजे चुकीचं नाहीये त्यानंतर बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात रात्रमान कमी असते असं म्हटलेलं आहे पहा दिनमान जास्त असते बावीस तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या काळात काय असते दक्षिण गोलार्धामध्ये दिनमान जास्त असते मग रात्रमान कमी असते का तर इथं बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या काळामध्ये दक्षिण गोलार्धात रात्रमान कमी असते म्हटलेलं आहे आणि पर्याय क्रमांक डी काय आहे बावीस मार्च तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो असं म्हटलेलं आहे म्हणजेच काय हे तीनही पर्याय बरोबर आहेत परंतु पर्याय क्रमांक हे सी चुकीचं आहे आणि म्हणून काय पर्याय क्रमांक आपल्याला काय विचारलेला आहे चुकीचा पर्याय विचारलेला आहे म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे एकदा परत पर्यायक्रमांक डी बावीस मार्च तेवीस सप्टेंबर या काळात दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो असं विचारलेलं आहे बावीस मार्च तेवीस सप्टेंबर या काळात उन्हाळा अ उत्तर गोलार्धात असतो म्हणजेच हिवाळा असतो बरोबर आहे आणि म्हणजेच पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर पुढचा प्रश्न पुढे जाऊया आपण प्रश्न चौथा भारतात मुख्य ऋतू किती आहेत पर्याय ए चार बी पाच सी सहा बी तीन योग्य उत्तर निवडायचं आहे नयनेश सार्थक प्रश्न क्रमांक चारचं उत्तर युवराज भाग्यश्री सानाम तृप्ती अथर्व रिद्धी आयुष समर्थ ओके मानसी अक्षदा आनंद पूर्वा ओके प्राची पंकज आहे का चला समृद्धी हिमाली स्वरा उगले गौरव तनिष्का नृपेंद्र आदित्य कल्याणी बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे मुख्य ऋतू आपण तीन मानतो उन्हाळा पावसाळा वाळा तसे आपण भार, भारतामध्ये सहा ऋतू करत असतो परंतु मुख्य ऋतू तीन पुढचा प्रश्न या शेवटचा प्रश्न भारतात ऋतूमानाशी निगडीत पुढील पैकी कोणती गोष्ट केली जात नाही पर्याय ए सण उत्सव साजरे करणे बी मासेमारी करणे सी विविध गाणे म्हणणे आणि डी विविध खेळ खेळणे प्रश्न काळजीपूर्वक वाचा प्रश्न काळजीपूर्वक वाचला की आपल्याला उत्तर आपलं उत्तर चुकणार नाही प्रश्न पाचवा तर ईश्वरी श्रेया बेटा पाच प्रश्न क्रमांक टाकत चला सुरनर ओके okay, तृप्ती पर्याय क्रमांक बी म्हणत आहे ठीक आहे सगर संगेवार कल्याणी समर्थ मानसी स्वरा अक्षदा चला भगत आदित्य आनंद सार्थक तनिष्का वेरी गुड मंथन सिद्धिका भाग्यश्री सानप श्रावणी आरोही नाहीये ओके okay? चला साक्षी युवराज गौरव बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत रुद्र श्रेष्ठा सत सत्यम ईश्वरी पहा ऋतुमानाशी निगडीत पुढीलपैकी कोणती गोष्ट केली जात नाही आता कोणती गोष्ट केली जात नाही असं जेव्हा विचारलं जातं निगेटिव्ह असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा कोणती गोष्ट केली जाते ते पाहूया सण उत्सव साजरे केले जातात का होय मासेमारीचा उल्लेख होता नाही विविध गाणे म्हणणे हे ऋतुमानाशी निगडीत आहेत विविध खेळ सुद्धा खेळले जातात म्हणजेच मासेमारी केली जात नाही ऋतुमानाशी निगडीत केली असेल केली जाते असेल परंतु उत्तरात तसा उल्लेख नाही म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर चला विद्यार्थी मित्रांनो उतारा थोडासा मोठा आणि थोडशी काठिण्य पातळी अधिक होती त्यामुळे थोडा वेळ जास्त लागलेला आहे पुढचा उतारा आपण लगेच पाहूया उतारा क्रमांक एकशे बावीस थोडस वेगानं घेऊया नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया प्रश्न पहिला आपल्या हातून एखादी चूक झाल्याचे लक्षात आल्यास पुढील पैकी काय करावे पर्याय ए चुकीविषयी आई वडिलांशी मोकळेपणाने बोलावे बी चुकीविषयी भावंडांशी मोकळेपणाने बोलावे सी चुकीविषयी मित्र मैत्रिणींशी मोकळेपणाने बोलावे आणि डी वरील सर्व पर्याय बरोबर पहा विद्यार्थी मित्रांनो उतारा वाचल्याशिवाय या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सांगता येणार नाहीत ना म्हणून प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा डोक्यात ठेवा ह्या वेगळ्या पद्धतीने आपण उतारे सोडवत आहोत लक्षात ठेवा आणि आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी असा अभ्यास करून नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत तसेच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अं रा राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा बरेच मुलं आलेले आहेत आणि म्हणून ती वाट चांगली तयार झालेली आहे ज्या वाटेवरून तुम्ही सुद्धा जाऊ शकता प्रश्न पुढचा पुढील पैकी प्रामाणिकपणाचे लक्षण नसलेला पर्याय निवडा प्रश्न वाचा पर्याय आपले काम सचोटीने न करणे मी नात्यामधील विश्वास जपणे कोणाचीही फसवणूक न करणे आणि वरीलपैकी एकही नाही पुढचा प्रश्न तुमच्या समोर पुढील विधानापैकी योग्य विधान असलेला पर्याय एक दोन दिले विधान दिलेली आहेत पहा अशा पद्धतीचे प्रश्न आता जास्त येत आहेत विधान अ प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो बी ब प्रामाणिकपणा ही ता आपली ताकद आहे आता पर्याय दिलेले आहेत ए फक्त अ बरोबर पहा घुले खाडे त्यानंतर श्रीकर बेटा आता फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या आवाज नीट येत नाही असं कोणतरी म्हणत आहे असं कोणतरी म्हणत आहे आवाज क्लिअर येत आहे माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे मी आवाज चेक करण्यासाठी ठेवलेला आहेच चला फक्त अ बरोबर फक्त ब बरोबर फक्त अ आणि ब दोन्ही बरोबर आणि डी यापैकी नाही पुढचा प्रश्न प्रश्न चौथा आपण अप्रामाणिकपणे वागल्यास काय होईल आपला आत्मविश्वास वाढतो आपला आत्मविश्वास कमी होतो समाजामध्ये आपला आदर वाढतो समाजामध्ये आपला सन्मान होतो योग्य उत्तर निवडायचे त्यानंतर प्रश्न पाचवा वरील उतारास योग्य शीर्षक कोणते द्याल खूप महत्वाचा प्रश्न आहे पहा हा उतारा खूपच महत्वाचा आहे शीर्षकाचा सुद्धा प्रश्न या उतार्यामध्ये आलेला आहे पर्याय ए प्रामाणिकतेचे फायदे बी अप्रामाणिकतेचे तोटे सी प्रामाणिकता आणि अप्रामाणिकता यांचे परिणाम आणि डी नात्यांमधील संबंध विद्यार्थी मित्रांनो आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा एकदा काळजीपूर्वक वाचूया त्यानंतर आपण प्रश्नांची उत्तरे सोडवूया हा उतारा एकशे बावीसावा आहे मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा आपल्या हातून बऱ्या वाईट गोष्टी घडत असतात काही गोष्टी चांगल्या काही वाईट कधी चुकाही होतात एखादी चूक झाल्याचे लक्षात आल्यास त्याविषयी आई वडिलांशी भावंडांशी मित्रमैत्रिणींशी मोकळेपणाने बोलावे त्यातून आपल्याला झालेली चूक सुधारण्याची संधी मिळते आणि आपला प्रामाणिकपणा दिसून येतो त्याचबरोबर आपले काम सचुटीने करणे हे आवश्यक आहे नात्यामधील परस्पर विश्वास कसोशीने जपणे व कोणाचीही फसवणूक न करणे हे सुद्धा प्रामाणिकपणाचे लक्षण आहे प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो म्हणजे धीट बनवतो या उलट अप्रामाणिकपणे वागल्यास आपला आत्मविश्वास कमी होतो प्रामाणिकपणे वागल्यास कुटुंबात तसेच आपल्या सार्वजनिक जीवनातही आपण प्रामाणिकपणे वागले पाहिजे प्रामाणिक सर्वांनाच आदर वाटतो प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते अशा पद्धतीने अत्यंत महत्वाचा उतारा आणि या उतारातून आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये शिकायला मिळेल असा हा उतारा प्रश्न पहिला आपल्या हातून एखादी चूक झाल्याचे लक्षात आल्यास पुढील पैकी काय करावे पर्याय चुकीविषयी आई वडिलांशी मोकळेपणाने बोलावे बी चुकीविषयी भावंडांशी मोकळेपणाने बोलावे सी चुकीविषयी मित्र मैत्रिणींशी मोकळेपणाने बोलावे आणि डी वरील सर्व पर्याय बरोबर योग्य उत्तर निवडायचे चला व्हेरी गुड बरेच विद्यार्थी उत्तर निवडतायत अवनी ओके प्राची समृद्धी अक्षदा तेजस्वी वरद अ बहिर नावली चला खरात रिद्धी नैने समर्थ वैष्णवी तनिष्का शिवम स्वरा उगले आर्यन हिमानी युवराज चला व्हेरी गुड तृप्ती संदीप नावली चला वैष्णवी तनिष्का जानवी नृपेंद्र अथर्व चला व्हेरी गुड साधना करण आहे का चला विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे जरी मोबाईल नसेल तर आपण इतरांच्या मोबाईलवर अभ्यास करू शकता ओके वेदांत सर माझ्या माय बट ब मोबाईलची बॅटरी संप ठीक आहे बेटा ज्यांची बॅटरी संपली असेल ज्यांना लाईव्ह क्लास करणं शक्य नसेल त्यांनी पुन्हा त्याच लिंकवर जाऊन किंवा आपल्या वर जाऊन तुम्ही तो क्लास करू शकता म्हणून आपण युट्यूबवर क्लास घेत आहोत तुम्हाला कधीही तो क्लास करता येतो चला योग्य उत्तर आपल्या हातून एखादी चूक झाल्याचे लक्षात आल्यास आपण काय केलं पाहिजे चुकीविषयी आई वडिलांशी बोलले पाहिजे का होय भावंडांशी बोलले पाहिजे का होय मित्रमैत्रिणींशी बोलले पाहिजे का होय कारण तसं होताना सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे वरील सर्व पर्याय पर्याय बरोबर पुढचा प्रश्न तुमच्या समोर पुढीलपैकी प्रामाणिकपणाचे लक्षण नसलेला पर्याय विचारलेला आहे आपले काम सचोटीने न करणे नात्यामधील विश्वास जपणे कोणाची फसवणूक न करणे वरीलपैकी एकही नाही सर दिसत नाही म्हणाले व्हिडिओची क्वालिटी वाढवा शिरसाट बेटा योग्य पर्याय निवडायचा आहे प्रश्न क्रमांक दोन आपले काम सचोटीने न करणे हा प्रामाणिकतेच लक्षण आहे का हो हे लक्षण नाही सचोटीने काम केलं पाहिजे नात्यामधील विश्वास जपणे हे प्रामाणिकतेचे नसलेला पर्याय आहे का नाही कोणाची ना फसवणूक न करणे हा सुद्धा प्रामाणिकपणाचा नसलेला लक्षण नसलेला पर्याय नाहीये वडीलपैकी सर्व नाही म्हणजेच पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर थोडस वेगाने जाऊया <coughs> प्रश्न तिसरा काय आहे पुढील पैकी पुढील विधानापैकी योग्य विधान असलेला पहा योग्य विधान विचारलेला आहे आपल्याला पहिलं विधान काय आहे प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो प्रामाणिकपणा ही आपली ताकद आहे आता पर्याय फक्त अ बरोबर फक्त, बर उबर, फक्त बर उबर, ब बरोबर सी अ आणि ब दोन्ही बरोबर डी यापैकी नाही चला व्हेरी गुड बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत प्रश्न क्रमांक तीनच आदित्य अनु अरुणिमा रेणुका साक्षी मानसी समृद्धी भार्गवी श्रेयस ओके जोगदंड नाव लिहित चला बेटा समर्थ सिद्धांत स्वरा उगले मंथन अक्षदा शिरसाट ओके खरात नृपेंद्र चला व्हेरी गुड संगेवार वरद संगेवार ओके गौरव तनिष्का अवनी भार्गवी ओके शिव श्रावणी श्रेष्ठा चला दोघ्या दोघी बहिणी होत्या त्या दिसत नाहीत ओके लिहित असतील कमेंट कमेंट पण करा आणि वहीमध्ये लिहून पण घेत चला शौरिब ओके श्रेया सिद्धिका गुंजन रोहित गोरे करण नैतिक प्राची अरुणिमा पडघन स्वराज्ञ पूर्वा अनुष्का ओके किर्डे नाव लिहित चला आनंदा रेणुका मंथन विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पहा प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो हे विधान योग्य आहे का होय प्रामाणिकपणा आपली ही ताकद आहे हे विधान योग्य आहे का होय म्हणून योग्य विधान विचारलेलं आहे म्हणजे दोन्ही विधान योग्य आहेत अर्थात कोणता पर्याय येलो पर्याय क्रमांक सी अ आणि ब दोन्ही बरोबर चला व्हेरी गुड पुढचा प्रश्न तुमच्या समोर आपण अप्रामाणिकपणे वागल्यास पर्याय ए आपला आत्मविश्वास वाढतो आपला आत्मविश्वास कमी होतो समाजामध्ये आपला आधार वाढतो आणि समाजामध्ये आपला सन्मान वाढतो प्रश्न काळजीपूर्वक वाचा समृद्धी प्रश्न क्रमांक चारचं उत्तर बी म्हणत आहे सुरनर श्रेष्ठा सिद्धी युवराज हरिओम ओके सिद्धिका सार्थक वैष्णवी श्रेया अक्षदा तनिष्का जोगदंड चला गौरव स्वरा उले शिवान शाह श्रावणी ओके वरद भार्गवी तनिष्का शिव शिवम शिवमा अवनी करण ओके चला प्राची युवराज पृथ्वीराज तन्वी आहेत का चला मानसी चला दीक्षा वेदिका कोमल पूजा ओके जान्हवी सतीश ओके शुभम करण पृथ्वीराज ओके पडघान जानवी भालेराव आहे समर्थ योग्य उत्तर पहा आपला आपण अप्रामाणिकपणे वागल्यास काय होईल आपला आत्मविश्वास वाढतो का नाही आपला आत्मविश्वास कमी होतो का होय समाजामध्ये आपला आदर वाढतो का अप्रामाणिक वागल्यामुळे नाही समाजामध्ये आपल्याला सन्मान होतो का नाही तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे चला विद्यार्थी मित्रांनो विद्यार या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल खूप महत्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंचवीस चे जवाहर नवोदय विद्यालयाचे प्रवेश फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे मी देणार आहे तसेच हा फॉर्म आपण सुद्धा आपल्या मोबाईलवर कसा भरायचा याचा एक व्हिडिओ आज मी तुम्हाला पाठवणार आहे तो तुम्ही काळजीपूर्वक पहा आपल्या शिक्षकांना पण पाठवा आपल्या आई वडील तुम्ही स्वतः नवोदय विद्यालयाचा प्रवेश फॉर्म ते स्वतः भरू शकता विद्यार्थी मित्रांनो काल आपण उतारा जो उतारा घेतला नव्हता तर एक ट्रिक गणिताची ट्रिकचा क्लास घेतला होता की समसंख्यांची बेरीज शॉर्ट ट्रिकने आणि सूत्रानुसार कशी काढायची तो तुम्हाला उतारा सॉरी तो ट्रिक तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत चला वर्गातल्या मित्रांना शेअर पण करत चला आणि या पुढची विषम संख्यांची बेरीज शॉर्ट ट्रिकने कशी करायची ते सुद्धा मी आज संध्याकाळी सहा वाजता किंवा आपल्या ग्रुपवर त्याची लिंक येईल किंवा तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल चला विद्यार्थी मित्रांनो या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत आपण आता वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल प्रामाणिकतेचे फायदे अप्रामाणिकतेचे तोटे प्रामाणिक आणि अप्रामाणिकता यांचे परिणाम आणि नात्यामधील संबंध काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर निवडायचे शीर्षकाचा प्रश्न कसा असतो शीर्षक म्हणजे काय एखाद्या उतार्याला नाव एखाद्या छोट्या पाठाला नावतीचं हा प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो तर योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहेच पहा प्रामाणिकतेचे फायदे तोटे पण आहेत फायदे सांगितलेले आहेत अप्रामाणिक म्हणजे दोन्ही पर्याय होतील का हो? नाही तर प्रामाणिकता आणि अप्रामाणिकता यांचे परिणाम काय होतील हे सांगितलेलं आहे बरेच विद्यार्थी काय करतात की प्रश्न पर्याय पहिला दिसला प्रामाणिकतेचे फायदे उतारात सांगितलेले आहेत म्हणून पटकन पर्याय क्रमांक ए याला निवडतात ओ एम मध्ये रंगवतात आणि मग नंतर पश्चाताप करत बसतात अप्रामाणिकतेचे तोटे पण सांगितलेले आहेत परंतु दोघांचे परिणाम मात्र या उतार्यात सांगितलेले आहेत आणि म्हणून योग्य शीर्षक काय आहे पर्याय क्रमांक सी प्रामाणिकता आणि अप्रामाणिकता यांचे परिणाम विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने असे दोन उतारे आपण आज घेतलेले आहेत उतारा क्रमांक एकशे एकवीस आणि एकशे बावीस अशा पद्धतीने साडेतीनशे पेक्षाही जास्त उतारे तुम्ही नियमित क्लास करत चला या ठिकाणी तुमचा अधिकाधिक सराव होईल तर विद्यार्थी मित्रांनो हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला वर्गातील मित्रांना पण शेअर करा कारण हे मोफत आहे आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन किंवा ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओज गणित बुद्धिमत्ता किंवा इतर ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण थांबूया गुड बाय हॅव अ नाईस् डे